माझा एक मित्र अमुक एका कंपनीमध्ये आहे, तर त्याच्या कंपनीमध्ये समजा अमुक एक पोझिशन निघाली, तर त्यानं मला सांगितलं पाहिजे. पण या रेफरन्समध्ये खरंच जर त्याचा मित्र असेल कोणत्या कंपनीमध्ये, तो कोणत्याही पदावरती असेल, तर त्याचा तेवढा रोल राहतो का, की तो खरंच दुसऱ्या मित्राला त्या कंपनीमध्ये घेऊ शकतो रेफरन्स म्हणून?
डेफिनेटली. रेफरन्सनी 70% ओपनिंग्स ह्या क्लोज होतात. कारण की मग तिथे सगळंच बायपास होतं ना सर. लाइक तुमचा रेफरन्स जो असतो, रेफरन्स बोनस तुम्हाला मिळतो. का मिळतो? कारण एचआरची हायरिंग कॉस्ट शून्य होते. माझ्याही कंपनी जर ओपनिंग आहे, तर मी माझ्या स्टाफला सांगते, की अरे, तुमचं कोणी आहे तर बघा. कारण ते लोकं माझ्या कंपनीला जवळून अंडरस्टँड करतात. मग माझा हा ताण वाचला ना, की काय रोल आहे काय, हे सगळं बायपास होतं. त्यामुळे रेफरन्सने जास्त प्रायोरिटी मिळते. आता रेफरन्स देऊन पण फेल्युअरचे कारणं मी तुम्हाला समजावून सांगते. ते असे आहेत, की ठीक आहे, मला माझ्या मित्राने सांगितलं, "चल मित्रा, तुझं काम होईल, तू इथे जा." पण मित्राला हे विचारायचंच राहून गेलं, की रोल काय?
<chuckles>
स्किल सेट काय? मला काय विचारणार आहेत? हे राहून गेलं विचारायचं आणि त्यामुळे मी ब्लँक झालो.
म्हणजे आपण स्पेसिफिकेशनमध्येच जात नाही.
जात नाही. आपण त्या जॉब डिस्क्रिप्शनला खोलून ठेवतच नाही.